मित्र हो, जग बदलतंय. कित्येक लोकांचे नोकऱ्या जात आहेत, कुठे भूकंप येत आहे, आर्थिक फ्रॉड होतोय, नवनवीन बिमाऱ्या येत आहेत, रोगराईने काही लोक ग्रासलेली आहेत, कुठे युद्ध चालू आहेत आणि अशा विचित्र परिस्थितीमध्ये आजूबाजूच्या लोकांची प्रवृत्तीही आपल्याला हळूहळू बदलताना आपल्याला दिसते. या सगळ्या बदलत्या परिस्थितीमध्ये आपल्या सिक्युरिटीचा प्रश्न हा आपल्याला सतवत असतो. आपल्या सिक्युरिटीचं काय, आपल्या आयुष्याचं काय, इथे सर्व्हाइव्ह कसं करायचं, इथे जगायचं तरी कसं, अशा प्रश्नांनी आपल्याला ग्रासलेलं असतं. तर या बदलत्या जगामध्ये फक्त अशीच लोक सर्व्हाइव्ह करू शकतील जी बुद्धिवादी आहेत, जी विचारशक्तीचा वापर करून दैनंदिन जीवनात त्याला आत्मसात करणारी आहेत. या जगात मूर्ख व्यक्ती सर्व्हाइव्ह करू शकणार नाहीत मित्र हो. मूर्ख व्यक्ती श्रीमंत असूनही मूर्ख असू शकतो, नशीबवान असूनही तो मूर्ख असू शकतो, तो प्रसिद्ध असूनही मूर्ख असू शकतो. तर या बदलत्या जगात स्वतः या मूर्ख लोकांच्या कॅटेगरीमध्ये न जाता आपण कशा प्रकारे आपल्या विचारशक्तीचा वापर करून बुद्धिवादी लोकांसारखं जगत एक आदर्श, समाधानी, शांती आणि आनंदाने भरलेलं आयुष्य कसं जगायचं आणि कसं घडवायचं याविषयी आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. मित्र नमस्कार, माझं नाव omkar dange आणि Stoicvichar मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. मित्र हो, जेव्हा आपण आपल्या या विचारशक्तीचा, आपल्या या तर्कशुद्धतेचा वापर करतो तेव्हा आपण एक शांत व्यक्ती बनतो, समाधानी व्यक्ती बनतो. पण जेव्हा आपण तर्कशुद्धतेने वागत नाही, जेव्हा आपण आपल्या या बुद्धीचा वापर, इंटेलिजन्सचा वापर, रॅशनॅलिटी ज्याला म्हणतो, तर्कशुद्धता याचा वापर जेव्हा आपण दैनंदिन आयुष्यात करत नाही तेव्हा आपण हडबडलेले बनतो, तेव्हा आपण एक गबाळे व्यक्ती बनतो. जो व्यक्ती अशांत आहे, जो अस्ताव्यस्त आहे, जो स्वार्थी आहे, हळूहळू या विचारशक्तीच्या अभावामुळे, बुद्धिमत्तेच्या अभावामुळे हा व्यक्ती स्वार्थी बनत जातो. त्याला भविष्याविषयी किंवा वर्तमानाविषयीचा जो विश्वास असतो, या निसर्गाचा म्हणजे प्रोव्हिडन्स ज्याला म्हणतो की देव तुमचं पालनपोषण करणार आहे, या गोष्टीवर त्याचा विश्वासच बसत नाही. तो विश्वास उडायला लागतो, मग तो स्वार्थी बनत जातो. जरी तो देवाला मानत असला तरी त्याचा देव त्याच्यासाठी धावून येईल या गोष्टीवर त्याचा विश्वास नसतं, तर तो स्वार्थीपणाच्या मागे लागतो. मग इथेच त्याची अंधश्रद्धा, तिथेच त्याचं अविचारिकपणा हा जन्माला येतो आणि त्याच्या नायनाटाची हळूवारपणे सुरुवात होते. मग अशा व्यक्तीला, अशा मूर्ख व्यक्तीला, अशा गबाळ्या अस्ताव्यस्त व्यक्तीला ठिकठिकाणी फसवल्या जातं. विविध प्रकारची लोक, कुठे कंपन्या याच्या जवळ येतात आणि याला मूर्खात काढून याची पिळवणूक करून त्याच्याकडे जो काही शिल्लक असलेला पैसा असेल किंवा काही जे काही गोष्ट असेल ती त्याच्याकडून लुबाडून घेण्यात येते आणि त्याला आहे त्या परिस्थितीतून वाईट परिस्थितीत सोडण्यात येतं. हे सगळं होतं कशामुळे? कारण त्याने त्याच्या विचारशक्तीचा वापर केलेला नसतो त्यामुळे. आता हा व्यक्ती याचं जे गायडिंग प्रिन्सिपल ज्याला म्हणतो, म्हणजे याचं जे मार्गदर्शक तत्व जे असतं हे चुकीचं असतं. ह्याचे जे डिसिजन्स असतात हे भूक, उपासमार किंवा पैसा, प्रसिद्धी, चार लोकातली ओळख अशा अशा गोष्टीवर याची निर्णय क्षमता आधारित असते. हे जे मार्गदर्शक तत्वे असतात याच्या आयुष्यातली हीच अशा प्रकारची असतात. आणि जर का तुम्ही याच्या मार्गदर्शक तत्वाकडे जर तुम्ही पाहिलं, ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत, संपत्ती, चार लोकातली प्रसिद्धी किंवा ही जी उपासमार होण्याची भीती, या सगळ्या गोष्टी नशिबावर अवलंबून असणाऱ्या गोष्टी आहेत मित्र हो. या गोष्टी कोणाला किती मिळतील याचा काहीच थांग पत्ता नसतो आणि ज्यांच्याकडे मिळालेल्या आहेत त्याही किती दिवस त्यांच्याकडे राहणार आहेत याविषयी काहीच परमनंट नसतात. ह्या गोष्टी कधीही काढून घेतल्या जाऊ शकतात. आणि ज्यांच्याकडे ह्या गोष्टी आहेत, मोठमोठी संपत्ती असणारी श्रीमंत लोकही, ज्यांना जगातलं सगळी संपत्ती, सगळं ऐश्वर मिळालेलं आहे, त्यांनाही पुरेशी पडणारी नाही आहे मित्र हो. जगातले सगळ्यात प्रसिद्ध असणारे लोकही आणखी प्रसिद्ध होण्यासाठी झगडतात. खाण्याच्या आहारी गेलेली लोक पोट भरलेलं असताना देखील आणखी ते अन्नाच्या आहारी गेलेले आपल्याला दिसतात. सेनेका म्हणतात की नशीब ज्या गोष्टी आणून देतो ह्या कितीही आपण पिल्या ती तहान कधी विझत नाही, ती तहान कधी जात नाही. सर्वात आधी आपल्याला काय करायचं मित्र, तर सर्वात आधी आपल्याला आपला हा जो गायडिंग प्रिन्सिपल आहे हा आपला इमोशनल कडून याला इंटेलिजन्स कडे आणायचा आहे. आपल्या बौद्धिक क्षमतेला, आपल्या वैचारिक क्षमतेला आपला गायडिंग प्रिन्सिपल बनवायचा आहे मित्र. आणि यासोबतच आपल्याला निसर्गाच्या प्रोव्हिडन्सवर आणि निसर्ग जो आपला पालन पोषण करणार आहे, ज्याने आपल्याला जन्म दिलाय तोच आपलं पालन पोषण करणार आहे, या गोष्टीवर आपल्याला विश्वास ठेवायला सुरुवात केली पाहिजे मित्र. कारण इमोशन्सच्या नादी लागल्याने आपल्यातला राग, आपल्यातले इन्सिक्युरिटीज, आपल्यातली भीती ही वरचेवर दिवसेंदिवस वाढत जाईल आणि एक दिवस त्याने आपला सर्वनाश होणे अटळ आहे. तुम्ही कितीही नशीबवान असाल तरी जर तुम्ही मूर्ख असाल तर तुमचा विनाश हा अटळ आहे. आपल्याला या इमोशन्स पासून दूर राहायला शिकलं पाहिजे मित्र हो. आपल्या या इमोशन्सला आपल्याला नियंत्रित करायला शिकावं लागेल मित्र हो. जेव्हा आपल्या मनात भीती किंवा राग किंवा इन्सिक्युरिटीची भावना जेव्हा आपल्या मनात येईल तेव्हा लगेच आपल्याला त्यावर नियंत्रण घालून आपल्या बुद्धिमत्तेचा वापर करून त्या गोष्टी आपल्या मनात काय येत आहेत याचा सखोल विचार करायची सवय आपल्याला लावावी लागेल मित्र हो. यासोबतच आपल्यासोबत इगो ट्रॅप जो असतो, इगो आपला जो अहंकार असतो, यामुळेही आपल्या मनात बऱ्याच भावना निर्माण होऊ शकत असतात. म्हणजे जसं की आपला अहंकार हर्ट झाल्यामुळे आपल्याला राग येऊ शकतो, आपल्या अहंकारामुळे आपल्याला भीतीही वाटू शकते.
की कुठे माझी जी प्रतिष्ठा आहे तिला जर का काही नुकसान होणार असेल, आपल्या मनात ज्या काही भीती वगैरे ह्या भावना येणार आहेत, या भावना कुठून येत आहेत, याचं उगम कुठून होतंय हे आपल्याला शोधून काढलं पाहिजे आणि तो जो उगमस्थान आहे त्या भावनांचा, त्यांना आपल्याला तिथेच थांबवून ठेवलं पाहिजे. जेव्हा आपल्या आयुष्यात विविध प्रकारच्या परिस्थिती आपल्या समोर निर्माण होतात, अडचणी आपल्या समोर येतात, तेव्हा या अडचणींना तोंड देत असताना आपल्याला आपलं मन पूर्णपणे शांत करण्याची सवय लावली पाहिजे. कारण जेव्हा मन शांत होतं तेव्हा त्याची जी विचारशक्ती असते ती ब्रॉडन होत असते. जेव्हा मन विचलित झालेलं असतं तेव्हा त्याची विचारशक्ती ही अरुंद होते. त्याला फक्त एकच रिझल्ट दिसत असतं, एकच काहीतरी दिसत असतं, हे किंवा हे, त्यातले दुसरे विविध प्रकारचे पॉसिबिलिटीज त्याला दिसत नसतात. तेव्हा जर आपलं मन शांत केलेलं असेल तेव्हा विविध प्रकारच्या पॉसिबिलिटीजला तो आपल्या कल्पकतेने तो न्याहाळून पाहू शकतो आणि त्यानुसार तो त्या पुढील जे डिसिजन्स आहेत ते कसे घ्यायचे हे तो ठरवू शकतो. आणि याच वेळी आपण जेव्हा या कल्पकतेच्या आधारे जर आपण या निगेटिव्ह पॉसिबिलिटीज विषयी ज्या काही गोष्टी होणार आहेत त्या जर नकारात्मक पद्धतीने तुमच्या समोर घडून आलेल्या असतील किंवा येणार असतील, या संभावनेला जर तुम्ही निरखून पाहून जर त्याला गृहीत धरून जर तुम्ही पुढचं पाऊल उचलण्याचा प्रयत्न केला तर तसं जरी घडलं, त्या निगेटिव्ह पॉसिबिलिटीज जरी अस्तित्वात आल्या तरी तुम्ही त्याच्यासाठी आधीच सज्ज झालेले असाल. अशा पद्धतीने आपलं हे जे गायडिंग प्रिन्सिपल आहे, आपली बुद्धिमत्ता आहे, ही आपल्याला पावलोपावली मदत करेल मित्र हो. ही जी बुद्धिमत्ता आहे, ही जी विचारशक्ती आहे, ही आपल्याला देवाने दिलेली तर आहे, पण ही नुसतीच जन्मतः जी मिळालेली आहे ती नुसतीच ठेवून चालणार नाही मित्र. वेळोवेळी तिचं संगोपन आपल्याला करता आलं पाहिजे. नवनवीन प्रकारचे विचार असो किंवा नवनवीन प्रकारची विचार पद्धती, नवनवीन प्रकारची पुस्तके, नवनवीन ज्ञान हे आपल्याला मिळवून त्याचा संग्रह करून आपल्याला आपल्या या विचारशक्तीची वाढ करावी लागेल, जेणेकरून आपण आपल्या येणाऱ्या या ज्या परिस्थिती आहेत, ज्या बिकट परिस्थिती आहेत त्यांना तोंड देण्यासाठी आपण सज्ज असू. जो कोणी आपल्या बुद्धिमत्तेचा वापर करून या बुद्धिमत्तेचं संवर्धन करण्याचा प्रयत्न करत असतो तो नेहमीच एक सक्षम, समाधानी आणि आनंदी व्यक्ती बनण्याच्या मार्गावर असतो मित्र. कधी कधी काय होतं की आपल्याला वाटतं की आपण हे जे निर्णय घेतोय हे आपण आपल्या बुद्धिवादीपणातून किंवा आपल्या या वैचारिक क्षमतेतूनच घेतोय, पण कधी कधी हा आपला खूप मोठा गैरसमज असू शकतो. हा जो गैरसमज असतो तो आपण कसं चेक करायचं की आपण आपला हे गैरसमज होतोय की हे आपण बरोबर विचार करतोय, तर तेव्हा आपलं हे जे गायडिंग प्रिन्सिपल आहे की हे जे डिसिजन आपलं येणार आहे की मी असं असं वागणार आहे, मी हा निर्णय घेतलेला आहे, तर हा जो निर्णय आहे तो कुठून येतोय, कोणत्या भावनेतून येतोय, हा एखाद्या गोष्टीविषयीच्या द्वेषामुळे येतोय का, की कोणत्या रागामुळे येतोय, की का माझा अहंकार ते मला तसं करायला सांगतोय, या गोष्टीविषयी मला विचार केला पाहिजे. किंवा कधी कधी आपल्या पुरातन मान्यता असतील त्यामध्येही आपण जखडल्या गेलेलो असतो आणि त्यामुळे आपली निर्णय क्षमता ही डळमळीत होऊ शकते. आपली बुद्धिमत्ता जर एखादी गोष्ट सांगत असेल तर तिचं पालन आपल्याला केलंच पाहिजे मित्र. काही लोक त्यांच्या आयुष्यात देवाला मानतात, काही लोक कोणता धर्म असेल किंवा काही लोक त्यांच्या आई वडिलांना मानतात किंवा काही एक ठराविक विचारसरणी असते त्याचं पालन करणारे असतात. मग ते फक्त त्याचप्रमाणे चालत असतात. ते जे सांगतील त्या गोष्टी, त्या कोणते ग्रंथ असतील त्या ग्रंथात जे लिहिलेलं आहे त्याचंच तंतोतंत पालन करण्यासाठी ते त्यांच्या आयुष्यात त्यालाच गायडिंग प्रिन्सिपल मानून ते चलत असतात. पण अशा वेळी आपल्याला तसं देखील बनायचं नाहीये मित्र. आपल्याला ज्ञान, आपली बुद्धिमत्ता हिला गायडिंग प्रिन्सिपल बनवायचं आहे. आपल्याला आपली जी विचारशक्ती आहे, आपली जी बुद्धिमत्ता आहे हिला देव मानायचं आहे, कारण तेच तर खरं देवाचा अंश आहे. हे पुस्तकं वगैरे सगळ्या गोष्टी त्या ज्या विचार त्यात मांडलेल्या आहेत या पुस्तकात किंवा ही जी लोकं आहेत आपल्या समोर येऊन विचार मांडतायत ती खरंच योग्य आहेत का, त्यात काही तथ्य आहे का, ते विचार बुद्धिवादी आहेत की माझ्यातल्या अहंकाराला किंवा माझ्यातल्या क्रोधाला किंवा माझ्यातल्या भीतीला किंवा माझ्यातला जो द्वेष आहे, मत्सर आहे, जलसी आहे त्याला भडकवणारे आहेत आणि त्याचा गैरफायदा घेऊन माझा गैरवापर इथे केला जातोय का, अशा प्रकारचे विचार आहेत का, किंवा मी कुठे बळी पडतोय का, हे न्याहाळून मगच त्या ज्ञानाचं पालन आपल्याला केलं पाहिजे मित्र हो. ही जी दैवी शक्ती आहे, ही जी बौद्धिक शक्ती, वैचारिक शक्ती आहे, तिच्याशी कनेक्ट होण्यासाठी तुम्हाला मनाला अगदी शांत करणं खूप महत्वाचं आहे. कारण जेव्हा तुमचं मन अशांत होतं तेव्हा तुम्ही या दैवी शक्तीशी कनेक्टेड राहत नाही, तुमचं कनेक्शन तुटून जातं. मग तुम्ही डळमळीत होता, तुम्ही भावनांच्या ओझ्याने ग्रस्त होऊन जाता, मग तुमची निर्णय क्षमता ही डळमळीत होते. जितकं तुम्ही भावनांना नियंत्रित करून, मन शांत करून तुमच्या अहंकाराला, तुमच्या इन्सिक्युरिटीजला, द्वेष, मत्सर सगळ्या गोष्टींना नियंत्रित करून शांत चित्ताने जेव्हा विचार कराल तेव्हा तुम्ही या वैचारिक शक्तीशी कनेक्टेड असाल. तिथे तुम्ही वाचलेलं ज्ञान, कोणतेही विचार, जे तत्व तत्वज्ञानातलं ज्ञान किंवा कोणतंही त्या गोष्टीतलं ज्ञान असेल, आर्थिक स्थिती जर तुम्हाला बळकट करायची असेल त्या विषयातलं जे काही ज्ञान आहे तिथे तुम्हाला ते पुढे येऊन तुमची मदत करू शकेल. तर या शांत मनाची लागवड करण्यासाठी तुम्हाला तुमच्या भावनांना नियंत्रित करणं खूप महत्वाचं आहे. भावना निर्मित होणे किंवा तुम्ही तुम्हाला राग येणे, तुम्हाला द्वेष येणे, तुमचा अहंकार हर्ट होणे, तुमचं तुम्हाला मत्सरही येणे, जलसी वाटणे, हे नॅचरल गोष्टी आहेत. ह्या होणे काही चुकीचं नाही. पण जेव्हा तुमच्यात या भावना निर्माण होतील तेव्हा त्या भावनांचं अस्तित्व तुम्हाला स्वीकारून त्यावर योग्य तो उपाय शोधून काढून तुमच्या अहंकाराला नियंत्रित करून योग्य तो मार्ग मिळवण्याचा तुम्हाला प्रयत्न करावा लागेल मित्र हो. मग असं जर करण्याची सवय तुम्ही लावली तर तुमच्यात हा शांतपणा आणि ही जी वैचारिक शक्ती आहे तिची लागवड हळूहळू होत जाईल आणि विविध प्रकारचं जे ज्ञान तुम्ही मिळवाल त्याचा सदुपयोग करण्याची संधी तुम्हाला मिळेल. म्हणजे थोडक्यात हे होतं की तुमच्या या भावना आहेत त्याच्या ओझ्याने तुमचं डिसिजन पॉवर ही डळमळीत होऊ शकते. तर ते होऊ द्यायचं नाहीये मित्र. लोक तुम्हाला कितीही प्रवृत्त करतील, तुम्हाला भडकवण्याचा प्रयत्न करतील, तुमच्याकडून एक रिस्पॉन्स मिळवण्याचा प्रयत्न करतील, पण तुम्हाला त्यांना बळी पडायचं नाहीये मित्र हो. तुम्ही जर आर्थिकदृष्ट्या कमकुवत असाल तर गरिबीतही सुख आणि समाधान तुम्ही मिळवू शकता. तुम्ही एखाद्या बिकट परिस्थितीत फसलेले असाल तर तिथून बाहेर पडण्याचं सायंटिफिक जे मार्ग आहे, बौद्धिक मार्ग आहे, त्याविषयी विचार करा आणि अशा लोकांना बळी पडू नका मित्र हो. तुमच्या भावनांचा गैरफायदा या लोकांना घेऊ देऊ नका आणि अशा लोकांना स्वतः बळी पडू नका आणि शांत आणि स्पष्ट मनाने तुमची मार्ग, तुमची उत्तरे, तुमच्या प्रश्नांची उत्तरे स्वतः मिळवा आणि एक समाधानी आणि आनंदाचं आयुष्य जगण्याचा प्रयत्न करा मित्र हो. धन्यवाद.